श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजच्या जगात संपत्ती मिळवणे हे अनेकांच्या जीवनाचे प्रमुख ध्येय हे बनले आहे. मग या भौतिक सुखाच्या मागे धावताना अनेकदा लोक आपला आध्यात्मिक मार्गाचा आधार घेतात आणि नामजप यासारख्या क्रियांना केवळ आपण संपत्ती मिळवण्याचे साधन बनवत असतो. परंतु केवळ संपत्तीसाठी नामजप केल्याने काय होते आणि तुम्हाला संपत्तीसाठी जर तुम्ही नामजप करत असाल तर खरंच तो नामजप तुमच्यासाठी फायद्याचा आहे का, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. सर्वप्रथम जाणून घेऊया की नामजप म्हणजे काय. तर नामजप म्हणजे काय? नामजप म्हणजे केवळ शब्दाची पुनरावृत्ती नव्हे, तर तो एक गहन आध्यात्मिक अनुष्ठान आहे. कोणत्याही देवतेचे नामस्मरण करताना आपण त्या देवतेच्या शक्तीशी, गुणाशी आणि तत्वाशी स्वतःला जोडण्याचा प्रयत्न करतो. हा केवळ ओठांचा खेळ नसून मनाची एकाग्रता, श्रद्धा आणि समर्पण यांचा संगम आहे. नामजपामुळे मन शांत होते, एकाग्रता वाढते. जेव्हा आपण गुरूंचे नामस्मरण करतो तेव्हा आपण त्यांच्या असीम ज्ञान, करुणा आणि कृपेच्या ऐश्वर्याशी जोडले जातो. त्यामुळे नामजप करताना या गोष्टी माहीत असणे खूप आवश्यक आहे. अनेकदा संपत्तीला अध्यात्माचा विरुद्ध मानले जाते, परंतु हे पूर्णतः सत्य नाही. संपत्ती हे एक साधन आहे, साध्य नाही. त्याचा उपयोग कसा केला जातो हे तुमच्यावर अवलंबून आहे. अध्यात्म आपल्याला संपत्तीचा योग्य वापर कसा करायचा हे शिकवत असते. गुरु महाराज कधीही संपत्तीचा त्याग करण्याचा उपदेश करत नाहीत. उलट ते गृहस्थाश्रमात राहूनही आध्यात्मिक उन्नती करा असं म्हणतात. तुम्ही संसार करून परमार्थ करा असे सुद्धा स्वामी महाराज हे म्हणत असतात. संपत्तीचा उपयोग स्वतःच्या आणि समाजाच्या कल्याणासाठी करणे खूप महत्त्वाचे आहे. केवळ जेव्हा नामजपाचा उद्देश केवळ भौतिक संपत्ती मिळवणे हेच असतो तेव्हा त्याचे अनेक नकारात्मक परिणाम होतात. श्रद्धेचा अभाव. अशा नामजपात खरी श्रद्धा नसते असे सांगितले जाते, तर ती एक केवळ यांत्रिक साधना असते. जर नामजप केवळ एक विशिष्ट फायद्यासाठी केला जात असेल तर त्यामध्ये भक्तीचा अभाव असतो आणि हे नामजप तुम्हाला भगवंताशी जोडले जात नाही. असंतोष आणि निराशा. जर अपेक्षित संपत्ती मिळाली नाही तर व्यक्तीमध्ये असंतोष आणि निराशा वाढते. नामजपावरती श्रद्धाही डगमगते. महाराजांची कृपा ही केवळ भौतिक लाभापुरती मर्यादित नसते, तर ती आत्मिक शांती आणि ज्ञानाकडे घेऊन जाते. संपत्तीसाठी केलेला नामजप अनेकदा आपल्याला लालसा हे उत्पन्न करत असतो. व्यक्ती अधिक मिळवण्याच्या मागे लागते आणि त्याला कधीही समाधान मिळत नाही. म्हणून गुरु नेहमी आपल्याला लोभ सोडून समाधानाचे महत्त्व हे शिकवत असतात. केवळ संपत्तीच्या मागे लागण्याने माणसाची आध्यात्मिक प्रगती तर होतच नाही, ते खुंटते. नामजपाचा मूळ उद्देश आत्मसाक्षात्कार आणि ईश्वरी अनुभव घेणे हा असतो. त्यामुळे आपण जर संपत्तीच्या मागं लागलो तर आपली आध्यात्मिक साधना ही होत नाही. महाराजांच्या शिकवणीनुसार नामजप हा केवळ भौतिक इच्छापूर्तीसाठी नसून तो जीवनाच्या सुरक्षिततेसाठी आहे. संपत्ती या शब्दाचा अर्थ केवळ धनदौलत नसून तो ज्ञान, समाधान, आरोग्य, प्रेम आणि शांती या मूल्याशी परिपूर्ण आहे. जेव्हा आपण गुरूंचे नामस्मरण करतो तेव्हा आपण त्यांच्या कृपेने जीवनाच्या जवळ जात असतो. दत्त महाराज आपल्याला केवळ भौतिक संपत्ती नव्हे तर ज्ञानाची संपत्ती देतात. त्यामुळे आपल्याला योग्य काय आणि अयोग्य काय हे समजते आणि जीवन जगण्याची दिशाही मिळत असते. नामजपामुळे मनाला शांती मिळते. ही शांती कोणत्याही भौतिक संपत्तीपेक्षा अधिक मौल्यवान आहे. गुरूंच्या कृपेने मिळालेली ही शांती आपल्याला कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहण्यास मदत करत असते, हे लक्षात ठेवा. दत्तगुरूंनी नेहमी सेवाभावाचे महत्त्व सांगितले आहे. तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने संपत्ती मिळते ती म्हणजे सेवाभावाची संपत्ती. तेव्हा आपण ती इतरांसोबत वाटून घेण्याचा प्रयत्न करतो. हा परोपकारच आपल्याला अधिक दृढ बनवतो. नामजप करून संपत्ती मिळेल अशी अपेक्षा करणे चुकीचे आहे. दत्तगुरू आपल्याला आपल्या कर्माचे महत्त्व हे शिकवत असतात. नामजप आपल्याला योग्य कर्म करण्याची प्रेरणा देतो आणि त्यात यश मिळवण्यासाठी आवश्यक मानसिक बळसुद्धा देतो. प्रयत्न आणि नामजप यांचा संगम आपल्याला अपेक्षित परिणाम देत असतो. केवळ संपत्तीसाठी नामजप केल्याने दैवी शक्तीवरचा विश्वास केवळ त्या क्षणापुरताच मर्यादित राहतो. परंतु नामस्मरण हे निस्वार्थ भावाने केल्याने आपल्यामध्ये एक अढळ श्रद्धा निर्माण होते, जी जीवनातील कोणत्याही संकटात आपल्याला आधारही देत असते. खरंच नामजपाचे फळ मिळते का? नामजपाचे खरे फळ हे भौतिक लाभापेक्षा कितीतरी पटीने मोठे आहे. दत्तगुरूंचे नामस्मरण आपल्याला खालील गोष्टी प्रदान करतात, जसे की आपली आत्मिक शुद्धता. आपण नामजप केल्याने आपल्याला आपल्या आत्म्याची शुद्धता होते, हे लक्षात ठेवा. मानसिक शांती मिळते. सततच्या नामजपामुळे मन शांत होते. जे अनावश्यक विचार होत असतात ते कमी होतात आणि एकाग्रता वाढते. नामजप आपल्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, त्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीत आशावादी राहतो. दत्तगुरूंचे नामस्मरण आपल्याला संकटातून बाहेर पडण्याची शक्ती आणि मार्ग देतात. हे केवळ भौतिक संकटापुरते मर्यादित नसून मानसिक आणि आध्यात्मिक संकटावर मार्ग करण्यास मदत करत असते.
नामजपाचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे मोक्षप्राप्ती. महाराजांचे नामस्मरण आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्यास मदत करत असते. तर आपण काय करायचं बघा, नामजप हा केवळ भौतिक इच्छापूर्तीचे साधन नसून तो जीवनाच्या आत्मिक उन्नतीसाठी आणि ईश्वराशी एकरूप होण्याचे एक साधन आहे, हे लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. संपत्ती ही जीवनाचा एक भाग असू शकते, परंतु ते जीवन नाही. जेव्हा आपण निस्वार्थ भावाने आणि पूर्ण श्रद्धेनं दत्तगुरूंचे नामस्मरण करतो, तेव्हा ते केवळ आपल्या भौतिक संपत्ती नव्हे, तर ज्ञान, शांती, समाधान आणि मोक्ष हीच खरी संपत्ती आपल्याला प्रदान करत असते. नामजपाकडे केवळ एक मागणी म्हणून न पाहता त्याला एक समर्पण म्हणून पाहिल्यावर आपल्याला खऱ्या अर्थाने महाराजांची कृपा नक्कीच लाभेल आणि जीवनात खरा आनंद मिळेल. म्हणून नामजप हा केवळ घेण्यासाठी नव्हे, तर होण्यासाठी असावा. समृद्ध, शांत आणि परिपूर्ण होण्यासाठी नामजप खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे केवळ संपत्तीसाठी तर तुम्ही नामजप करत असाल तर तो कधीही तुमच्या फायद्याचा होणार नाही, हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे.